आमच्या जिल्हा परिषद तनपुरेवाडी शाळेमध्ये इयत्ता पहिलीसाठी नवीन मोठ्या संख्येने पस्तीस ते चाळीस ॲडमिशन या ठिकाणी नवीन विद्यार्थी आलेत. मी या मळ्याचा नागरिक, या भागातील एक नागरिक म्हणून आलेल्या विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं सहर्ष असं स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये आमच्या जिल्हा परिषद तनपुरेवाडी शाळेमध्ये अशीच गुणवत्ता टिकून राहून याच्यापेक्षा पुढच्या पद्धतीने आम्हाला चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू आणि नागरिक म्हणून ज्या ज्या ठिकाणी अडचणी येईल मग ती आमची शालेय व्यवस्थापन समिती असेल, आमचे सहकारी ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्वांच्या वतीनं या शाळेच्या अडीअडचणी सोडवण्याचं कायम आम्ही प्रयत्नशील राहू. आणि या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ह्या शाळेचं जे नावलौकिक झालं तर त्याचं शंभर टक्के श्रेय या इथल्या शिक्षकांना जातं. मग त्यामध्ये भुकर मॅडम असतील, धामणे मॅडम असतील, बेलोटे मॅडम असतील, आमचे दिवशे सर असतील, अं, शाळेचे प्राचार्य गुंड सर असतील, हे खऱ्या अर्थानं मोरे मॅडम असतील, खऱ्या अर्थाने हे लोक आपल्या मुलापेक्षा या मुलांवरती प्रेम करतात आणि या मुलांना शिक्षणाच्या माध्यमातून उद्याच्या भविष्यासाठी खऱ्या अर्थानं तयार करतात. मी त्याही सर्व शिक्षकांचं मनापूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.